तुम्ही कधी विचार केला आहे का की काही नाती नियती स्वतः तोडून टाकते आणि काही नाती समाजाच्या सर्व नियमांना झुगारून जन्माला येतात? हे प्रेम निषिद्ध होतं, पण सत्य होतं. एका विवाहित वहिनींच्या डोळ्यातील अपूर्णता आणि एका तरुण मुलाचं त्यांच्यासाठी असलेलं गूढ आकर्षण. शेतीतल्या एकाकी वाड्यात फुललेलं हे नातं होत केवळ आपुलकीचं की त्याहून अधिक आसचं? एका रात्रीच्या शांततेत जेव्हा मी तिला विचारलं, वहिनी, तुमच्या डोळ्यात ही अपूर्णता कशाची? तेव्हा तिने जे उत्तर दिलं ते माझ्या आयुष्याची दिशाच बदलणारं ठरलं. रमेश, काही नाती जन्माला येण्यापूर्वीच नियतीने तोडून टाकलेली असतात. पण हे प्रेम इथेच थांबलं नाही. या अपूर्णतेचा गाभा नेमका काय होता आणि या नात्याला संपवण्यासाठी एका अनोळखी माणसाने थेट माझ्या जीवाला कसा धोका दिला? वाचा माझ्या, रमेशच्या आयुष्यातली ही थरारक आणि भावूक प्रेमकथा, जी एका रात्रीच्या धैर्यानंतर कायमची बदलली. निषिद्ध प्रेमाची कहाणी. माझं नाव रमेश. आम्ही राहतो वाई जवळच्या भिलारेवाडीत. 10वी झाल्यावर तालुक्याला जाण्याऐवजी मी आमच्या वस्तीजवळच असलेल्या शेटजींच्या शेतीतल्या घराच्या मागच्या खोलीत राहायला आलो. कारण तालुक्याला राहण्यापेक्षा आईवडिलांना जवळची वस्ती सोयीची वाटली. त्याच मोठ्या वाड्यात शेटजींचे पुतणे आणि त्यांच्या कुटुंबाची निवासाची सोय होती. मुख्य घरात राहत होत्या सुनंदा वहिनी. त्या जेमतेम 28 वर्षांच्या असाव्यात. त्यांचा नवरा रमेश भाऊ कंपनीच्या कामासाठी वर्षातून एखाद दोनदाच वस्तीवर यायचा. सुनंदा वहिनींकडे दोन लहान मुलं आणि वाड्याची संपूर्ण जबाबदारी. पहिल्या भेटीतच त्यांच्या डोळ्यात एक शांत पण खोल दुःख जाणवलं. त्यांचं हसणं ओठांपर्यंत यायचं, पण डोळ्यात कधीच पोहोचायचं नाही. मला त्यांचं एकटं राहणं बघून नेहमी विचार यायचा, इतकं सुंदर आयुष्य असूनही हा एकाकीपणा का? सुरुवातीला आमचं नातं पूर्णपणे औपचारिक होतं. मी खोलीत अभ्यास करायचो आणि वहिनी अंगणातली कामं करायच्या, पण हळूहळू कामाच्या निमित्ताने बोलणं सुरू झालं. रमेश, कॉलेजमध्ये काय नवीन शिकवलं? वहिनी, आज तुम्ही सकाळी इतक्या लवकर शेतात का गेला होता? या साध्या संवादातूनच एक वेगळीच जवळीक निर्माण झाली. मला जाणवायचं, त्या माझ्याशी बोलताना जास्त हसतात, त्यांच्या बोलण्यात जीव येतो. मलाही वहिनींकडे बघितलं की अभ्यासातून क्षणभर सुटका मिळाल्यासारखं वाटायचं. माझ्या तरुण मनातल्या उत्सुकतेला त्यांच्या शांत, परिपक्व सौंदर्याची ओढ लागली होती. एके दिवशी सायंकाळी अंगणात बसून मी कविता वाचत होतो. त्या कामातून मोकळ्या होऊन माझ्या बाजूला बसल्या. काय वाचतोस? त्यांनी विचारलं. मी एक जुनी प्रेमकथा वाचून दाखवली. कथा संपल्यावर त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि हलकेच हसल्या. त्या हसण्यात काहीतरी होतं, जे मला थेट माझं वाटलं.
रमेश भाऊ गावी येणार असल्याची बातमी आली आणि ऐनवेळी त्यांचा दौरा लांबला. या एका आठवड्यात वहिनी जास्त उदास आणि जास्त बोलक्या झाल्या होत्या. त्या रात्री त्यांनी मला जेवायला बोलावलं. जेवण झाल्यावर आम्ही वाड्याच्या पायऱ्यांवर बसलो. रात्र शांत होती, फक्त रानातून किड्यांची किरकिर ऐकू येत होती. नकळत आमचं बोलणं भावनांवर आलं. वहिनी, मी हळूच बोललो, तुमच्या डोळ्यात नेहमी एक अपूर्णता दिसते. तुम्ही खूप एकट्या आहात असं वाटतं. त्यांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे पाण्याने भरलेले होते. रमेश, काही नाती जन्माला येण्यापूर्वीच नियतीने तोडून टाकलेली असतात. त्यांच्या बोलण्यातला दर्द माझ्या काळजाला भिडला. त्या क्षणी मला जाणवलं, हे केवळ प्रेम नाहीये, ही तर दोन अपूर्ण जीवांची एकमेकांना पूर्ण करण्याची तळमळ आहे. त्या क्षणी कोणत्याही शब्दांशिवाय आम्ही दोघांनीही एकमेकांवर असलेल्या त्या गूढ आणि गहन प्रेमाची कबुली दिली. तिच्या व्यक्तिमत्वावर मी तुटून पडलो. तीही माझ्या ह्याच्यावर तुटून पडली. थोड्या वेळात मी तिला सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. थोड्याच वेळात मी तिच्या जीवनात माझे रंग भरले. हे प्रेम निषिद्ध होतं, पण सत्य होतं. आमच्या नात्याचा गाभा आपोआप बदलला. आता प्रत्येक भेट केवळ आपुलकीची नव्हती, ती आस होती. आमचं हे गुपित फार काळ टिकू शकलं नाही. एका रात्री मी कॉलेजहून परतत असताना वाड्याच्या मागच्या बाजूला एक अनोळखी माणूस उभा असलेला दिसला, एकदम काळोखात मिसळून गेलेला. दुसऱ्या दिवशी वहिनींना एक निनावी पत्र मिळालं. त्यात फक्त दोन शब्द होते, दूर रहा. सुनंदा वहिनी घाबरून गेल्या, त्यांचा चेहरा पांढराफटक पडला होता. वहिनी, कोण आहे तो? तुमच्यावर लक्ष ठेवून आहे, मी काळजीने विचारलं. त्यांनी मला सगळं सांगितलं. त्यांचा कॉलेजमधला एक प्रियकर, जो त्यांना अजूनही त्रास देत होता. रमेश भाऊंच्या गैरहजेरीत तो वारंवार वस्तीवर येत होता. पण यावेळी त्याला आमच्यातील ही जवळची जवळीक असह्य झाली होती. एक दिवस रात्री 10 नंतर वहिनींच्या फोनवर कॉल आला. तोच खरखरीत आवाज, पण धमकी स्पष्ट होती, तुमचं हे प्रेम मला चालणार नाही. सकाळी वस्ती सोडून जा, नाहीतर तुझ्या रमेशचं काय होईल ते तू बघ. वहिनी माझ्या खोलीत आल्या, त्यांच्या डोळ्यात भय आणि प्रेम दोन्ही होतं. रमेश, तू निघून जा, हे आता माझ्या लग्नाचे, माझ्या सुरक्षिततेचे प्रश्न नाहीत. हा प्रश्न तुझ्या आयुष्याचा आहे, त्या विनवणी करत होत्या.
पण मी शांतपणे म्हणालो, वहिनी, ज्या नात्याला आपण प्रेमाचं नाव दिलं त्याच्यासाठी मी घाबरणार नाही. हे प्रेम निषिद्ध असलं तरी खोटं नाहीये. आज मी माघार घेतली तर आयुष्यभर स्वतःच्या नजरेला नजर देऊ शकणार नाही. मी मित्राला, जो तालुक्याच्या पोलीस ठाण्यात होता, फोन केला आणि त्याला सारी माहिती दिली. मध्यरात्रीच्या सुमारास तो माणूस, मिलिंद, वाड्याचा दरवाजा ढकलून आत आला. त्याच्या डोळ्यात वेड आणि सुडाची भावना होती. अखेर तू मला भेटलीस, तो वहिनींना म्हणाला. मी मध्ये उभा राहिलो. सुनंदा वहिनी एकटी नाहीये. तू जा इथून. झटापट झाली. मी त्याला अडवून ठेवलं. आमच्या धक्काबुक्कीच्या आवाजाने पोलीस आत आले आणि त्यांनी मिलिंदला पकडलं. सगळं सत्य वाडीसमोर आलं. वहिनींनी हिंमत करून रमेश भाऊंना कॉल केला आणि त्यांच्या नात्यातल्या सगळ्या अपूर्णतेची कबुली दिली. भाऊंनीही शांतपणे घटस्फोटाची तयारी दर्शवली. आज परिस्थिती वेगळी आहे. सुनंदा वहिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. मी माझं शिक्षण पूर्ण केलंय आणि गावातच शेतीला आधुनिक वळण देण्यासाठी काम करतोय. आम्ही दोघंही आजही वस्तीवर आहोत, पण आता वहिनी आणि भाडेकरू नाही. जेव्हा कधी आम्ही एकांतात भेटतो, तेव्हा त्यांच्या डोळ्यांतली शांतता सांगते, रमेश, आपलं प्रेम निषिद्ध नव्हतं, ते अपूर्ण आयुष्यात पूर्णता शोधणारं सत्य होतं. कडवट मातीतून उगवलेलं हे प्रेम किती टिकाऊ आहे, हे काळ ठरवेल. पण त्या रात्री त्या सत्याचं संरक्षण करण्यात आलेलं धैर्य हेच आमचं पहिलं पाऊल होतं.